जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, Maps claim kasa Karayacha आणि क्लेम केलेला असेल तर इस्टॅब्लिशमेंट काही कारणास्तव रिजेक्ट केला असेल तो रिसबमिट कसा करायचा आणि ऑलरेडी एक्झिट इन the system असा एरर येत असेल तर तो सॉल्व्ह कसा करायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्याला Maps claimच्या साईटवरती यायचं आहे आणि ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ही लिंक ओपन झाल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस बघायला मिळेल. जर तुम्ही आधीच रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर लॉग इन करून घ्या. जर तुम्ही क्लेम सबमिट केला नसेल तर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. त्यावर नवीन विंडो ओपन होईल. सुरुवातीला इथे तुमचा अप्रेंटिस रजिस्ट्रेशन नंबर टाका. नंबर टाकल्यानंतर फुल नेमवरती क्लिक करा. तुमचा सर्व डाटा ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. यामध्ये आपल्याला काही माहिती मॅन्युअली भरावी लागेल, जसं की तुम्हाला अप्रेंटिस करताना किती stipend मिळायचं ते इथे टाकायचं आहे. जर पेमेंट 6000 पेक्षा कमी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अप्रेंटिसशिप केली त्याच ठिकाणी संपर्क साधा. तुम्ही जी मेल ID apprentice पोर्टलवर रजिस्ट्रेशन केली आहे तीच इथे टाकायची आहे. नंतर गेट फॉर OTP वर क्लिक करायचं आहे. OTP टाकून व्हेरीफाय करून घ्या. तसंच सेम मोबाईल नंबर टाकायचा आहे व तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड बनवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप्चा रिफ्रेश करायचा आहे आणि नवीन कॅप्चा इथे रजिस्टर करायचा आहे आणि रजिस्टर करून घ्यायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल व्हेरीफाय करताना असा एरर येत असेल तर सरळ लॉग इन पेजवरती जायचं आहे आणि तुम्हाला फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून तुमचे अप्रेंटिस पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेली ईमेल ID व मोबाईल नंबर टाकून नवीन पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. नंतर लॉग इन करा. मित्रांनो, क्लेम प्रोसेस इथून स्टार्ट होते. क्लेम मॉड्यूलवरती क्लिक करा व त्यामध्ये तुमची सर्व डिटेल भरा. बँक स्टेटमेंट, डोमिसाईल आणि NAC certificate किंवा कॉन्टॅक्ट साईन केलेल्या PDF पण चालतील. जेव्हा तुमचे अप्रेंटिसशिप चालू असताना मिळालेले stipend म्हणजेच पेमेंटची तुम्हाला बँक स्टेटमेंट काढायची आहे आणि तुमची महिन्याला होणारी पेमेंट हायलाईट करायची आहे. सर्व पेमेंट एकाच PDF मध्ये मर्ज करा आणि इथे अपलोड करा आणि या PDF ची साईज 1 MB पेक्षा कमी असावी हे लक्षात असू द्या. व तसेच डोमिसाईल व NAC certificate किंवा कॉन्टॅक्ट साईन PDF upload करा आणि stipend आले नसेल तर मॅन्युअली टाका. नंतर खाली तुम्हाला टाईप ऑफ क्लेम विचारेल. तुमचे अप्रेंटिसशिप कंप्लीट झाली असेल तर इयरलीला सिलेक्ट करा आणि रनिंगमध्ये असेल तर मंथलीला सिलेक्ट करून अप्रेंटिसशिपची लास्ट मंथ stipendची डेट निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण पेमेंटची डिटेल इथे दिसून जाईल आणि हे तुम्हाला सबमिट करायचं आहे. मित्रांनो, तुमचे काहीही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, ते त्यावरती आपण त्वरित सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू.